वर्धेतील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मुंबईत एल्गार, मानधनवाढीसाठी 5 सेविकांचे उपोषण, 5 दिवसात मानधनवाढीचा तिढा सुटणार, मंत्री अदिती तटकरे. महाराष्ट्र सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भरघोस मानधनवाढ, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅज्युएटी, दरमहा पेन्शन या मुख्य मागण्यांना घेऊन आयटक व अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने मुंबई आझाद मैदान येथे 23 सप्टेंबरपासून सुरू झालेल्या उपोषणात 48 महिलांसह वर्धा जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष विजया पावडे, कार्याध्यक्ष मंगला इंगोले, जिल्हा सचिव वंदना कोडणकर, अरुणा नागोसे, कुसुम तडस हे उपोषणाला बसलेल्या होत्या. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या कक्षात एकता समाजकारक चर्चा झाल्यामुळे मानधनवाढीबाबत 5 दिवसात निर्णय करण्यात येईल असे आश्वासन दिल्याने उपोषण सोडण्याची विनंती प्रशासनाने केल्यामुळे फक्त उपोषण मागे घेण्याचा निर्णय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने घेतलाय. मात्र शासन निर्णय निघेपर्यंत आंदोलन सुरूच राहील असे आयटकचे राज्य सचिव दिलीप उटाणे यांनी सांगितले. तर वर्धा जिल्ह्यातील 1200 महिला संघटनेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड दिलीप उटाणे यांच्या नेतृत्वात सहभागी झालेले आहेत. शासनाने योग्य दखल घेतली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय कृती समितीने घेतलेला आहे. शबाना खान, वंदना रेवतकर, नीता एकोणकर, सारिका देशमुख, सुषमा ढोक, संगीता उरकुळे, रंजना डफ, माया चौधरी, उर्मिला पाटे, बेबी धारपुरे यांच्या नेतृत्वात कारंजा, वर्धा, समुद्रपूर, आर्वी, हिंगणघाट, देवडी, सेलू, आष्टी इत्यादी तालुक्यातून 1200 महिला मुंबईत दाखल झाल्या आहेत. Bureau report, Sahasik news 24, Wardha.